Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीतील कुख्यात जर्मनी टोळी विरोधात मोका कारवाई. इचलकरंजी परिसरात गुन्हेगारी कृत्याने धुमाकूळ घालणाऱ्या जर्मनी टोळी विरोधात मोका कारवाई करण्याचा आदेश रविवारी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिले आहेत. कोल्हापूर, इचलकरंजी शहरासह जिल्ह्यात अवैध व्यवसायामध्ये सक्रिय संघटित गुन्हेगारी टोळ्यांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोका अंतर्गत प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 18 ऑगस्ट 2023 रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी उमेश मदन म्हात्रे याच्या पवन हॉटेलमध्ये जर्मनी टोळीतील बजरंग फातले, अमर शिंगे, शुभम पटणकोडे, श्री लोखंडे व अनोळखी दोघांनी फिर्यादी व त्यांच्या मुलास शिवीगाळ, धक्काबुक्की करून ड्रॉवरमधील 7,000 रुपये बळजबरीने काढून घेतले होते. कोल्हापूर व इचलकरंजी शहरासह जिल्हा परिसरातील विविध गुन्ह्यांसह अवैध व्यवसायामध्ये सक्रिय असलेल्या संघटित गुन्हेगारी टोळ्या तसेच समाजकंटक इसमांच्या वाढत्या गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित करून सराईत गुन्हेगार टोळीची दहशत निर्माण करून आर्थिक लाभासह इतर लाभ संपादन करण्यासाठी गुन्हे करणाऱ्या गुन्हेगार व टोळ्यांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोका अंतर्गत प्रभावी कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांना सूचना दिल्या आहेत. गुन्ह्याच्या तपासामध्ये जर्मनी टोळीचा कुख्यात संघटित गुन्हेगारी संघटनेचा आनंद शेखर जाधव उर्फ जर्मनी, राहणार सरकारी दवाखान्याजवळ कबनूर याचा, तसेच व टोळीतील अविनाश शेखर जाधव उर्फ जर्मनी, राहणार सरकारी दवाखान्याजवळ कबनूर, बजरंग अरुण फातले, राहणार दत्त मंदिर शेजारी शास्त्री सोसायटी, लिगाडेमळा, जवाहरनगर, इचलकरंजी, शुभम सदाशिव पटणकुडे, राहणार लक्ष्मीमाळ, रुई रोड, कबनूर, अमृत उर्फ अमर नारायण शिंगे, राहणार सहारानगर, गल्ली नंबर 7, रुई, शोहेब मेहबूब पट्टण, राहणार अक्सा मशीदजवळ लिगाडेमळा, इचलकरंजी, विवेक उर्फ श्री विश्वास लोखंडे, राहणार साई मंदिराजवळ स्वामीमळा, इचलकरंजी यांचा सहभाग निष्पन्न झाला. या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांनी केला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.